आज आपण बघणार आहोत वेलची पूड कशी बनवायची. तर बऱ्याच जणांना माहीत नाही किंवा बऱ्याच जणींना माहितीसुद्धा असेल की वेलची पूड कशी बनवायची. काय होतं की आपण कुठला गोड पदार्थ करायचं म्हणलं तर पटकन अशी वेलची पूड करायला जातो, पण अशी होत नाही बारीक. तर आज आपण साल न वाया घालवता ही वेलची पूड आहे ती बनवणार आहोत. तर आज हे मी घेतली
इथं मी पन्नास ग्रॅम एवढे हे वेलदोडे घेतलेले आहेत.
रेसिपी न म्हणता येईल, एक महत्त्वाची अशी माहिती अशी म्हणता येईल. तर इथं मी पन्नास ग्रॅम एवढी वेलची पूड घेत वेलची घेतलेली आहे. तर इथं तुम्ही इथं वर्ष किंवा सहा महिन्यासाठी अशी ही वेलची पूड बनवून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. जास्तीची बनवून ठेवाल तर फ्रीजमध्ये ठेवायची. आता थोडीशी बनवायची असेल तर वरती पण राहू शकते, काचेच्या भरणी ठेवायची.
आता हे वेलदोडे घेतलेले आहेत ते आपल्याला छान असे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. जी आपण वेलदोड्याची पूड बनवणार आहोत त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण हे वेलदोडे घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आणि हे आपल्याला वेलदोडे मंद आचेवरच असे भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर नाहीत भाजायचे, फुल गॅस कराल तर एकदम असे करपून जातील. इथं आता हे जे वेलदोडे आहेत ते छान असे त्याचा जरा थोडेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जसे वेलदोडे भाजत येतील तसे जरा फुलतात वेलदोडे आणि मस्त असा सुगंध सुटतो त्याचा. तर असेच मी हे वेलदोडे आहेत ते छान असे भाजून घेते.
इथं बघू शकता जे आपले वेलदोडे आहेत ते आता भाजलेले आहेत आणि साईज बघू शकता मोठी झालेली आहे आणि वरती थोडेसे डाग पण आलेले आहेत, तर जास्त पण नाही भाजायचं आपल्याला. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता ही वेल वेलदोडे आहेत ते आपल्याला एका ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे वेलदोडे आहेत आपल्याला थंड होऊन द्यायचे आहेत आणि थंड झाले ह्याची पावडर बनवायची आहे. वास तर खूप मस्त येतोय, भाजल्यामुळे अजूनही त्याचा वास सुगंध वाढलेला आहे. तर आता हे आपल्याला थंड होऊन द्यायचे आहेत, मग ह्याची पावडर बनवायची आहे. जे वेलदोडे होते ते थंड झालेले आहेत ते बघू शकता आणि गार झाल्यावर आपल्याला ह्याची पूड करायची आहे. छान गार झालेले आहेत. आता मी तर छोटंसं असं मिक्सर भांडं घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे वेलदोडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. ह्याच्यात साखर वगैरे काही घालायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे तर हे जी वेलदोडे आहेत तशा फिरवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते आता पावडर कशी बनते ह्याची. हे तर बघू शकता आता आपली वेलची पूड किती छान अशी बारीक झालेली आहे आणि मस्त अशी हिरवीगार झालेली आहे. तुम्ही तर बघू शकता इथं नाही नाही आपण इथं साखर वापरलेली आहे, नाही कुठली वस्तू वापरलेली आहे बारीक करण्यासाठी. तर मस्त अशी आपली वेलची पूड तयार झालेली आहे. आता ही स्टोअर कशी करून ठेवायची तर लक्षात ठेवायचं आपल्याला काचेच्या भरणीतच ही वेलची पूड आहे ती स्टोअर करून ठेवायची आहे. काचेच्या भरणीतच व्यवस्थित अशी राहील, त्याच्यामुळे आपल्याला काचेच्या भरणीतच ही भरून ठेवायची आहे. ही वेलची पूड आहे ती सहा महिने किंवा वर्षभरसुद्धा ही वेलची पूड अजिबात खराब होणार नाही. खराब का होणार नाही का आपण इथं आपण वेलदोडे आहे ते भाजून घेतलेले आहे, त्याच्यामुळे अजिबात ही वेलची पूड आहे ती अजिबात तुमची खराब होणार नाही. जेव्हा केव्हा तुम्ही गोड पदार्थ बनवसाल तर पटकन अशी वेलची पूड आहे ती वापरता येईल. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही नक्की ही वेलची पूड आहे ती बनवून ठेवा. तर इथं आपली घरच्या घर अशी पटकन अशी झटपट वेलची पूड तयार झालेली आहे. तर मस्त अशी वेलची पूड तुम्ही सुद्धा नक्की अशी प्रकारे बनवून ठेवा. आजची तुम्हाला टिप किंवा रेसिपी म्हणा इथं कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओने भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.